नमस्कार मित्रांनो, बातमी येत आहे थेट मुंबई शहरातून. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा. मुंबईत उद्धव ठाकरेंचा शानदार अभूतपूर्व विजय. ठाकरेंचा शिलेदार पुन्हा विधानभवनात. पहिल्यांदाच हा नेता विधानभवनात. ठाकरेंनी उधळला गुलाल. बघूया काय आहे महत्त्वाची बातमी. मित्रांनो, आज झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर यांचा दणदणीत विजय झाला आहे. यामुळे शिवसेनेसाठी नवीन आमदार म्हणून सध्या मिलिंद नार्वेकर आता सूत्र हातामध्ये घेतील. याचा फायदा उद्धव ठाकरेंना आगामी काळात खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. मित्रांनो, सध्या मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचं राज्य असतानाच गेल्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी बाजी मारली. आज देखील ठाकरेंचे शिलेदार मतं नसताना देखील त्यांनी मतांची जुळवाजुळव केली आणि ठाकरेंचा दबदबा सध्या संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांना पाहायला मिळाला. उद्धव ठाकरे हे नाव सध्या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षांची झोप उडवणारं नाव म्हणून लक्षात आलं आहे. उद्धव ठाकरे जर एखादं नाव त्यांनी जर मनामध्ये घेतलं तर त्या नावावरती ते विजय शिक्कामोर्तब करतात असं यातून चित्र दिसलंय. विरोधी पक्षाचे आमदार फोडून आपल्या शिलेदाराला विधानभवनात पाठवणे हे ठाकरेंनी ठरवलं होतं आणि ते पक्कं देखील केलं आहे. त्यामुळे भाजप शिंदेगटसह अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे.